जय शिवशंभराया, जय भवानी. याच काचापूर नगरीचे शंकरराव पाटील मानतो आम्ही, परंतु एक याच अकला भेजात शंकरराव पाटलानं परपंच कसा केला हेच माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे आणि आमच्यासारखं शिकलं पाहिजे. अरे बंद केलं त्या नाना पाटलांनी आणि सत्ता गाजली इंदिरा गांधींनी, त्यामध्ये काळा पैसा कमवला असाल तर आमच्यासारख्या गुंडांनी काबाड कट करून काही अर्थ नाही. स्वतःच्या हितासाठी काय माणूस करतो आणि कसा जगतो हे माणसानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याचा बोल आहे, ब्राह्मण सांगेल त्या मुशा गागून करेल ते पूर्व दिशा, नावी राखल असल्याच मिशा. स्वतःच्या मनावर झालाय हेच काय, ज्याचप्रमाणे सूर्याचं बिंब पाण्यामध्ये पडत आहे आणि तेच बिंब डावीचं उजवीकडे आणि उजवीचं डावीकडे होत आहे, त्याचप्रमाणे शेची टोपी त्याला आणि त्याची टोपी त्याला केल्याशिवाय स्वतःचा प्रपंच नाही. पण काय करावा आणि काय नाही, या काचापूर नगरीत असून सडा धान संपत्ती चिकार आहे, पण पोटी मूलबाळ एक नाही. चिंता आणि चिता, चिंता आणि चित्ता, चित्ता हा जिवंत माणसाला जाळते आहे आणि चिंता हा जिवंत माणसाला जळते. कारण चिंता रोग वाईट आहे, सगळ्या रोगाला औषध देता येतं पण चिंता रोगाला औषध मिळणं कठीण आहे. तशी आम्हाला एक चिंता आहे, एकदा मूल बाळ झालं तर एस्टेटाचा सगळा हे मालक, अरे काय करून का म्हणून उपयोग आहे, पण काय करावं आणि काय नाही. घरगड्याला बोललेलं पाहिजे, मळ्यात गेला का नाही याची चौकशी केली पाहिजे. आ कोण आहे रे?
हो जी आबा आलो की हो. बोला आबा.
गेलता मळ्यात?
आता चालू.
दिलं उसाला पाणी?
आईला उसाला पाणी द्यायला गेलतो बरं का आबा, पण ऊस म्हणला अजून माझ्या गांडी खाली गारवाया.
बर. अरे अरे शर्मा किती
हा बाबा आता बाबो
ओस माणसाला बोलतो का रे?
आईला मग ऊसात बसलेला माणूस
आईला आणि मायला काय काय शेत मर्यादा ठेव बोलण्याचे.
नव ऊसात माणूस बसलेला ते बोलत असेल.
या थांटन रक्ताच्या कारंजा कशाला पाठवल्याशिवाय राहणार नाही. मनाच्या गाडीला विचारचा ब्रेक टाकला पाहिजे हरामखोरा.
झाला उशिरा आबा, जाऊ द्या,
कारण का कशासाठी रे वेळ लागण्याचे कारण
जरा वेळ लागला, जरा टायमिंग झाला.
टाइम रामखोरा.
ओ नव आता मात्र झाली मात्र बरं मात्र
आणि
नव आताशी मात्र सुरुवात केली याला.
नंतर नंतर वेळ केली
नव सांगतो म्हटलं हो, उशीर झाल्याचं कारण एकच आहे.
कधी सांगणार आहे?
अहो बायकून हट्ट धरला ना.
काय धरला?
अहो सर्व म्हणायला लागली बायकोचीच मला मागायला लागली हो.
शाबास. मग काय केलं?
आता 9वा महिना गेलेला माझ्या बायकोला.
बर, मग?
आता म्हटलं बायकोचं बी म्हणणं ऐकलं पाहिजे आपण.
बर.
आता आम्ही घरातली सायकल बाहेर काढली, सायकलवर टांग टाकली, गेलो चिचाच्या बागेत.
बर. बर. शाबास.
भलं मोठं एक झाड चिचाचं दिसलं मला.
शाबास.
सरासरा झाडावर चढलो आबा आणि 3-4 किस गच भरलं किसा चिचाने.
हा. शाबास.
आता चढताना मात्र चढलो, पण खाली उतरताच येणार ना.
अरे अरे, त्या भावनेच्या भरात झाडावर चढलास, पण खाली उतारता येईना.
चढलो मात्र, आता खाली उतरताच येणार हो.
मग त्याच्यासाठी तो काय केलंस?
मी डोकं चालवलं, पळत पळत घरी गेलो, घरनं शिडी आणली, झाडाला लावली, सरासरा उतरलो आणि इथं दारा तुमच्या पशी आलोया.
काय केलं रे? डोकं फार हुशार आहे.
तरी अजून कातरलं ना.
झालं रे, डोकं बुद्धीने हुशार आहे, बुद्धीने हुशार आहे तर काथरलंय, बसाय ठिकाणी कातरतोय.
अयो नव म्हणतोय की मग मी नव लागतंय बर का बा, नेमकं शेंड्याला नाही रगच बोलतोय.
कुठं लागताय? मस्तीत बोलतोस? मस्त्याने मस्त्याने रेग एकच आहे. नंबर 2, आम्हाला विचारा, आम्हाला विचारा, तुम्ही आमच्यावर राजी करा.
अजून आला नाही का? आला ना. नव सांग, अहो सांगतो म्हटलं आबा येतोय मग हो त्यो.
घेऊन ये त्यांना.
हे गांग्या
आलो आलो.
आबाने बोलावलं एक.
हा
अभ्या, तुला एक सांगायचं आहे.
हा आलं की, बोला की.
हा, त्या मला जरा वेळ लागला, तालुक्याला जा म्हटलं होतं.
हो हो हो
तालुक्यानं काय कागदपत्र गोरगरिबासाठी, आपल्या सगळी गरिबी हटवा.
हो, बरोबर की.
अरे म्हणजे कशी गरिबी हटवा, लोकांना बेघर आलेली, शाळेला केम आलेली, स्वतःच्या घशात निमी टाका, गरीब समोर आलेली बाजूला हटवा आणि स्वतःचं संरक्षण करा.
हो हो.
ह्याच्यासाठी तालुक्याला लावलं. ह्याचं काय केलंस तो?
अरे तालुक्याला गेलतो की आबा, तालुक्याला गेलतो, फॉर्म दिला, पण काय झालं आबा बरं का, त्यांनी सांगितलं तुमच्या आबांना लावून द्या.
बर, मग बर काय झालं रे? काय सांगितलं? आव्हानला.
हो, माझ्या ती म्हणली तुम्ही घरगडे आहे, तुम्हाला काय आम्ही सांगणार आहे हो.
बरं, ते आता मळ्यात तरी आलास का?
मला चालते.
बरं, काय केलं मळ्यात जाऊन?
हा गेलो, पाणी दिलं उसाला, बैलाला पाणी पाजलं, परत टमाट्याला काढली, तालुक्याला पाठवली.
बर. बर.
तुम्ही सांगितलं सगळं, आणि म्हशीला काचोला काढून आणला.
आबा हे खोटा बोलतोय बर का गंग्या.
काय? कारण
काय का इरबळ गंगीच्या घरी जातोय आणि इथं येऊन काहीतरी सांगतोय नाही का?
का
का रे
हा त्याला ह्याला ह्याला बघा
मोठा शहाणा आहे काय आबा, ह्याचं काय ह्याचं काय ऐकू नका.
हराम खोरा, मस्त्याने का रे?
काय त्याला सांगा सरळ.
मस्त्याने का?
आव नाही.
पैसा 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 म्हणजे काय बापाची पेंड आहे का रे तुझ्या? पगार आमचा आणि गंगीच्या नादाला लागणार.
ए इकडे ये रे तू,
काय रे गंग्या, हा बघ भांडू नको.
तुझ्या आईच्या आऊला तुझ्या मला मार बसवायला लागलाय. हा कुशाला म्हणतो गंगीच्या घरी मी असतो वय.
नव मग नव पगाराला पुढं पुढं असतो, कामाला माग असतो, वैर मला पुढं लावतोय.
बघा कसं तोंडाला तोंड देतो या.
कोण तोंडाला
तोंडाला तोंडाला
वा रे वा,
तोंड देतोय?
वा रे वा,
बोलतो ते बोलतो, नाही ते बोलतोय,
बोलतोय ते नाही ते बोलतोय या.
बोलतोय ते बोलतोय नाही ते.
शरम वाटत नाही.
हा मग काय मारणार आहे का?
मग अरे मग त्याची मी त्यावेळेस सांगतो का?
नका
मग काय मारणार आहे का?
अरे वा,
तुझा अधिकार आमच्यावरती काय आहे? मारणार आहे का म्हणजे काय?
अरे ह्यांचा हुद्दा काय, तुझा हुद्दा काय, हुद्द्याप्रमाणे बोललं पाहिजे, चाललं पाहिजे.
अरे हुद्द्याप्रमाणे बोललं पाहिजे, चाललं पाहिजे.
अरे किती केलं तर आपण त्यांच्या ताटाखालची मांजर आहे.
शाबास. बोलतो ते बोलतो, नाही ते बोलतो हरामखोर.
हा काही जरी केलं तरी आपण त्यांच्या बापासारखं आहे.
अरे अरे अरे.
ऐक ऐक.